राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक मुंबईला बोलवण्यात आली होती. या बैठकीला सोलापूरहून भाजपच्या एका कार्यकर्त्याला पाठवल्याचा आरोप करण्यात आला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबई येथे गेल्या सोमवारी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली होती. या बैठकीसाठी शहरातील प्रमुख नेत्यांना बोलावण्यात आलं होतं. मात्र राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे बैठकीला न जाता भाजपाच्या एका कार्यकर्त्याला बैठकीला पाठवल्याचा आरोप सोलापुरातील राष्ट्रवादीच्या एका गटाने केला आहे. मात्र तो कार्यकर्ता राष्ट्रवादीचाच असल्याचं शहराध्यक्षांकडून सांगण्यात आले आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीस सोलापूर शहरातून ज्येष्ठ नेते महेश गादेकर, भारत जाधव, U N Beria उपस्थित होते. शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे स्वतः गेले नाही, पण त्यांनी महेश गाडेकर यांना पाठवले होते. ही गोष्ट स्थानिक पदाधिकाऱ्यांना समजल्यावर त्यांनी आक्षेप घेतला. महेश गाडेकर हे भाजपचे असल्याचा त्यांचा आरोप आहे. प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना प्रत्यक्षात भेटून याबाबत जाब विचारला. आम्ही निष्ठावंत असताना तुम्ही भाजपा कार्यकर्त्याला बैठकीस कसे पाठवता अशी विचारणा केली आहे.
आणि त्या आढावा बैठकीला काही मोजक्याच निमंत्रित लोकांना तिथं बोलवण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रदेश प्रतिनिधी होते, शहराध्यक्ष होते, जिल्हाध्यक्ष होते, खासदार होते आमच्या पक्षाचे आणि आमदार होते. तर या बैठकीला अपेक्षित ज्यांना बोलवलं होतं ते लोक जाणं तिथं अपेक्षित होतं, परंतु शहराध्यक्षांनी तिथं त्या बैठकीला न जाता तिथं एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून एका व्यक्तीला पाठवलं आणि तिथं व्यक्ती ती गेल्यानंतरनं बैठक संपल्यानंतरनं सोलापूरचे निरीक्षक शेखर माने यांनी आमचे जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार यांना फोन करून विचारलं ती व्यक्ती कोण आहे. मग त्यांनी सांगितलं की महेश कोटेंच्या काळामध्ये त्यांनी तिथं निवडणुकीच्या काळामध्ये होते, पण त्यानंतरनं ते भाजपच्या पक्षाच्या कार्यकारिणीत किंवा सुभाष देशमुख यांच्याबरोबर ते सक्रिय असतात. मग आम्हाला चंद्रकांत पवार यांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे, आपण शहराध्यक्षांना विचारूयात. मग त्या पद्धतीने आम्ही पाच सहा जण सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष अजित पात्रे, माजी नगरसेवक बिस्मिल्ला शिकलगार, हे असे एक पाच सहा जण आम्ही शहराध्यक्षांना विचारायला गेलो. तर चंद्रकांत पवार यांनी विचारल्यानंतर अध्यक्ष एकदम भडकले, मला या पक्षामध्ये कोणीही विश्वासू वाटत नाही, माझा तो विश्वासू कार्यकर्ता आहे, तो कोणत्या पक्षात आहे याशी मला काही देणे घेणं नाही, तो कोणाकडे आहे याशी मला काही देणे घेणं नाही, मी त्याला पाठवलेलं आहे. मग त्यानंतर म्हणलं की अहो पवार साहेबांनी बैठक बोलवली आहे, तुम्ही जाणं अपेक्षित होतं, लोकांना तिथं तुम्ही आपलं सोलापूरचा विषय निवडणुकीला आपण कसं सामोरं जाणार आहे ते सांगणं अपेक्षित होतं. वरिष्ठ लोक कधीही बैठक बोलवते, मी जायला रिकाम आहे का? I am a businessman, आम्हाला ह्या गोष्टीचा खूप राग आला. तुम्ही शरद पवार साहेबांनी बोलवलेल्या बैठकीला आणि शरद पवार साहेब त्या बैठकीला उपस्थित आहेत, आदरणीय सुप्रियाताई उपस्थित आहेत, प्रांताध्यक्ष उपस्थित आहेत आणि अशा बैठकीला तुम्ही एक प्रतिनिधी पाठवता म्हणजे तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे झाले असं दाखवता का तुम्ही? आणि तुम्ही हे बोलताय आम्हाला I am a businessman, मग बिझनेसच करायचा आहे तर तुम्ही पक्षाच्या महत्त्वाच्या पदावर कशासाठी बसलाय?
मी मीटिंगला जाणार होतो, मात्र माझे तिकीट कन्फर्म झाले नसल्याने मी गेलो नाही. मुंबईत माझे मित्र महेश गाडेकर यांना आढावा घेण्यासाठी मीटिंगला पाठवलं होतं, अशी माहिती शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिली आहे.
कालच आमची बैठक झाली. काल मुंबईचा आढावा घेतली, म मुंबईतून आलेला आढावा. मी त्या मिटिंगला का नव्हतो याचं कारण असं आहे की माझी वेटिंग लिस्ट नंबर ए दोन काहीतरी होती आणि ती कन्फर्म झाली नव्हती आणि भारत जाधव आणि बेरिया साहेबांचा व्ही आय पी कोटा असल्यावर त्यांना ते मिळालं, त्यांना ते रिझर्वेशन मिळालं. त्यामुळं काय झालं की मी जाऊ शकलो नाही. मग माझे एक मित्र तिथं ह्याच्यात होते, मुंबईच्या फिश मार्केटला कुठे होते, त्यामुळे त्यांना मी म्हटलं की एवढी मोठी माझी मीटिंग आहे आणि पा साहेबांच्या तिथं आपलं जाणं न जाणं योग्य नाही, तुम्ही फक्त जाऊन साहेबांना सांगा की असं मला येऊ शकलो नाही, मीटिंगला आणखी काय असेल तर तुम्ही मला कळवा, मी त्या गोष्टी करा, जे काय आदेश असेल फॉलोअप करतो. एवढाच मी त्या आमच्या त्या महेश गाडेकरांना पाठवलं होतं. आणि दुसरं असं आहे की सोलापूर शहरामध्ये आम्ही जेव्हा कार्य करतो, मी गेली गेली सात आठ महिन्यापासून मध्ये मी वक्तृत्व स्पर्धा ठेवल्या त्या महापालिकेसंदर्भातल्या आणि त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये चांगला रिस्पॉन्स आला. कॉमन पब्लिक आम्हाला त्यात मदत करायला तयार आहे. कॉमन पब्लिक म्हणजे आपण जे बघतो ते साधे पब्लिक, ते तुम्ही चांगला उपक्रम घेतला असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि आता येणारी महापालिकेमध्ये आम्ही वॉर्डवाईज रचना जी आहे त्या आता उद्या अकरा तारखेला प्रारूप आराखडा क्लिअर होईल आणि त्यानंतर मग आपण आम्ही जोमाने काम करू, एवढं मला सांगायचं आहे.
एकीकडे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व पक्षांच्या बैठका सुरू आहेत, मात्र सोलापुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा अंतर्गत वाद मात्र चव्हाट्यावर आला आहे.